आता सध्या बीडच्या परिस्थितीमध्ये काही दिवसांपूर्वी म्हणजे इथले आमदार जे आहेत ते जरांगेंचे समर्थक म्हणून ओळखले जातात, ते त्यांच्या सगळ्या ह्याच्यात असतात. तुम्ही पण आता जरांगेंच्या व्यासपीठावर दिसायला लागलात. हा बदल का जाणवतोय राजकारणात? बदल का झालाय हा राजकारणात तिथल्या?
नाही, एक तर हा जो सामाजिक प्रभाव आहे मनोजदादा जरांगे पाटलांचा, तो घट्टपणे समाजावर आहे आणि समाजासाठी जे त्यात मागास आहेत त्यांना आरक्षणाची गरज ही अनेक वर्षापासूनची मागणी होती. त्या मागणीला मला वाटतं कुणाचा विरोध नाही, सगळ्यांनी त्यांना सपोर्टच केलेला आहे. पण त्या मागणीचं रूपांतर नंतर स्वतःच्या मतं मिळवण्यासाठी जर कोणी करत असेल तर ते मला चुकीचं वाटतं. आपण समाजाच्या पाठीमागं उभं राहणं, सपोर्ट करणं ही वेगळी गोष्ट आहे, पण जर त्याचं मतात रूपांतर कुणाला करायचं तर हे चुकीचं आहे. आम्ही सर्वच सपोर्ट करतो. आम्ही आमच्या पदाचे राजीनामे दिलेले आहेत, आम्ही सुद्धा वेगवेगळ्या मोर्चामध्ये सामील झालो. पण असं दाखवणं की मी काय फार मोठा कुठला कैवारी आणि काम काय शून्य, पण भावनिक मुद्द्यावर जायचं, त्याच्यावर मत मिळवायचे, हे काय आम्हाला काय पटण्यासारखं नाही. त्यामुळं आम्ही सुद्धा एखाद्या समाज घेऊनच चाललोय, दुसऱ्या समाजाच्या विरोधात आहेत, ही अशी काही लोकांची चुकीची पेरणी करण्याचा प्रयत्न होता. त्यामुळं आम्हाला सर्व समाज सारखे आहेत, सर्वांना समान न्याय भेटावा अशी आमची काकूंपासूनची भूमिका आहे. ती स्पष्ट करण्यासाठी जिथं कुठं गरज असेल तिथं आम्हाला जावं लागतं.
पण पेरणी तर आता अशी केली जाते की ज्यांनी तुम्हाला सपोर्ट केला त्यांना तुम्ही नाराज करून गेला जाता.
हे पहा, राजकारणामध्ये आपल्याला सर्वसमावेशक भूमिका ठेवावी लागते. आपण एखाद्या विशिष्ट समाजाला घेऊन किंवा एखाद्या प्रवर्गाला घेऊन हे राजकारण करू शकत नाही. आमच्याकडं पण विविध समाजाचे लोक अनेक वर्षांपासून, अनेक पिढ्यांपासून ते सोबत आहेत. ते जर त्यांची गरज म्हणून आम्हाला कुठं चल म्हणतायत तर ते आम्हाला जावंच लागतं. आपल्याला सगळ्याला सपोर्ट करणं, असं एक बाजू धरून ठेवून कुणावर अन्याय करणं हे चुकीचं वाटतं.
इथली नगर परिषद जी आहे, नगरपालिका इथली, ते तुमचं 35 वर्ष साधारण सत्ता आहे क्षीरसागर कुटुंबाचीच. पण यावेळी परिस्थिती साधारण वेगळी दिसतीये. बीडमध्येच राष्ट्रवादीत काहीतरी दोन गट दिसत आहेत असं पण मी ऐकलंय. इथे एका पक्षात असून क्षीरसागर विरुद्ध पंडित असा काही गट तयार झाला?
कुणाचा मतदारसंघात काही कुणाला लिहून दिलेला मतदारसंघ नसतो. प्रत्येकजण इथं आपापलं प्रयत्न करणार की माझं इकडं वर्चस्व राहावं, माझं तिकडं वर्चस्व राहावं. आता लोकं ठरवतील की कोण त्यांचे कामं करतंय, कोण या ठिकाणी उपलब्ध असतात, कोणाचं काम फेअर आहे आणि इथल्या प्रश्नांची माहिती कुणाला आहे आणि कोण ते सोडवू शकतं, हे जनता ठरवेल. त्या त्या निवडणुकीतून आपल्याला दिसून येईल.